ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खा.शरद पवार यांच्या त्या वक्तव्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळ्याचे दुर्घटना घडल्यानंतर याचे राज्यात तीव्र पडसाद उमटत आहे. या संदर्भात खासदार शरद पवार यांनी केलेल्या वक्तव्यानंतर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणले गृहमंत्री फडणवीस.
पण सगळ्यांनाच माझी विनंती पण आहे आणि सूचनाही आहे, या विषयाचं राजकारण करणं महाराष्ट्राला शोभत नाही.
शरद पवार साहेब म्हणाले की या सरकारला हे कळत नाही की कुठे भ्रष्टाचार करावा किंवा याचं तारतम्य नाही या सरकारला.
खरं म्हणजे शरद पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना हे देखील माहिती आहे की हा पुतळा नेव्हीने तयार केलेला आहे, हा काही राज्य सरकारने तयार केलेला नाही. आणि एखाद्या ठिकाणी भ्रष्टाचाराचं तारतम्य दुसरीकडे नाही असं कसं म्हणता येईल? भ्रष्टाचार कुठेच नको, भ्रष्टाचाराला आपला विरोधच असला पाहिजे, पवारसाहेबांचाही विरोध असला पाहिजे. ते अशा प्रकारे वक्तव्य देत असतील तर मला आश्चर्य वाटतं की ते भ्रष्टाचाराला समर्थन देतात का मग इतर ठिकाणी? मला असं वाटतं हे राजकीय जे वक्तव्य आहे हे राजकीय वक्तव्य केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी दिले जात आहेत. पवार साहेबांसारख्या मोठ्या नेत्याला अशा प्रकारचं वक्तव्य करणं शोभत नाही.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानंतर याचे तीव्र पडसाद राज्याच्या राजकारणासह संपूर्ण ठिकाणी उमटत आहेत. या संदर्भात विविध राजकीय नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी देखील या संदर्भात भूमिका स्पष्ट करत थेट वक्तव्य केलं. याबद्दल राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आता आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.